जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दिवाळीनंतरच होणार आहे. त्या संदर्भात निवडणूक आयोगाने तयारीला सुरुवात केली आहे. नुकताच पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघ आरक्षणाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गण याबाबत कशा प्रकारे मतदारसंघ आरक्षणाचा कार्यक्रम आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण निवडणुकीविषयी सर्व माहिती आम्ही देत असतो. असा आहे आरक्षणाचा कार्यक्रम. दिनांक 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीकरता जागा निश्चित करण्यासाठी विहित नमुन्यातील प्रस्ताव तयार करून विभागीय आयुक्तांकडे सादर करणे. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 पर्यंत अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीकरिता राखीव जागांच्या प्रस्तावास मान्यता देणे. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 आरक्षण सोडतीची सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे. नागरिकांचा मागास वर्ग, प्रवर्ग व महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमात व नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गातील व सर्वसाधारण महिलांसह बाबत. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 जिल्हा परिषद गटासाठी व पंचायत समिती गणासाठी आरक्षण सोडत. दिनांक 14 ऑक्टोबर 2025 प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करणे. दिनांक 14 ते 17 ऑक्टोबर 2025 जिल्हाधिकारी यांच्याकडे जिल्हा परिषद व पंचायत समितीमधील प्रारूप आरक्षणावर हरकती व सूचना सादर करण्याचा कालावधी. दिनांक 27 ऑक्टोबरपर्यंत प्राप्त प्रारूप आरक्षणावरील हरकती व सूचना आधारे अभिप्रायासह गोषवारा विभागीय आयुक्त यांना सादर करणे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजीपर्यंत प्रारूप आरक्षणावरील प्राप्त हरकती व सूचनांचा विचार करून आरक्षण अंतिम करणे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी अंतिम आरक्षण शासन राज्यपत्रास प्रसिद्ध करणे. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातील नोडल ऑफिसर यांनी प्रत्येक टप्प्यावरील कामकाजाबाबत आयोगास अहवाल सादर करावा, असेही राज्य निवडणूक आयोगाने कळवले आहे.